एवढ्या वेळेस संधी देतो, नाहीतर पुढच्या दोन तीन दिवसात जरांगेंचा इशारा. मराठा आरक्षण लढ्याचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी सोशल मीडियात मराठा आरक्षणाविरोधी पोस्ट लिहिणाऱ्यांना कडक शब्दात इशारा दिलाय. हे लोक कोणत्या पक्षाचे आहेत, कोणत्या नेत्याचे आहेत हे आपल्याला माहिती असल्याचं त्यांनी सांगितलंय. जालन्यातल्या अंतरवाली सराटी इथं सोमवारी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये बोलताना ते म्हणाले की काही राजकीय पक्षाचे लोक सोशल मीडियामध्ये मराठा आरक्षणाबाबत चुकीच्या पोस्ट करतात. ते लोक कोणत्या पक्षाचे आहेत आणि कोणत्या नेत्याचे आहेत हे मी जाहीर करणार आहे. पुढच्या दोन चार दिवस त्यांना संधी देतो, ते थांबले नाहीत तर नावं जाहीर करणार असल्याचा इशारा जरांगेंनी दिला. जरांगे पाटील पुढे म्हणाले, मराठ्यांच्या पोरांनी सोशल मीडियात खोटं पसरवणं थांबवलं पाहिजे. सध्या कुणबीच्या सत्तावन्न लाख नोंदी सापडल्यात. एकोणचाळीस कुणबी प्रमाणपत्रांचं वाटप झालंय. हे या आंदोलनाचं यश आहे. ज्यांच्या नोंदी सापडल्या आहेत त्यांच्या कुटुंबातील सदस्यांनी अर्ज करणं गरजेचं आहे. सरकारकडून प्रमाणपत्र देण्याचं काम सुरू आहे. जे मागच्या सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये झालं नाही ते आता होत आहे. सगळे सोयऱ्यांच्या बाबतीत सरकारने पंधरा तारखेला अधिवेशन बोलावलंय. त्यानुसार मराठ्यांना सरसकट आरक्षण मिळणार आहे. या कायद्याची अंमलबजावणी व्हावी यासाठी दहा तारखेपासून मी पुन्हा आमरण उपोषणाला बसणार आहे. यापूर्वी मी समाजासाठी मरायला तयार होतो, आता मराठा समाजातील जे लोक विरोधात लिहित आहेत त्यांच्यासाठी मरायला तयार आहे. त्यांनी दहा तारखेनंतर अंतरवाली सराटीमध्ये येऊन बसावं. अभ्यासकांनीही दहा तारखेला इथं यावं असं आवाहन जरांगे पाटलांनी.